जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी आहे तुमची लाडकी मयुरी आणि आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर म्हटलं हिवाळ्याचा सीझन आलाय, फ्रेश भाज्या येतात मार्केटमध्ये, तर आज आपण व्हेज पुलाव बनवूया. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, सगळ्यात आधी आपल्याला इथे ना तांदूळ घ्यायचे आहेत. तर मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आता ते आपण ना पंधरा ते वीस मिनिटं पाण्यात भिजवून ठेवायचे. तर मंडळी, आपल्या इथे तेल मस्त तापलेलं आहे. आता त्याच्यात मी जिरी मोहरी ॲड करणार आहे आणि बाकीचे अख्खे मसाले देखील ॲड करणार आहे. दोन तेजपत्ता, दालचिनी वगैरे असे लवंग अख्खे मसाले ॲड करणार आहे. दोन उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या थोडंसं हलवून घेऊया. आलं लसूण बारीक ठेचून घेतलेला आणि एक उभा चिरलेला कांदा मस्त मिक्स करून घेऊया आता ह्यांना आपण. तर हे बघा मंडळी, मस्त आपल्या कांद्याला थोडासा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण बाकीचे व्हेजिटेबल्स ॲड करून घेऊया. इथे मी दोन बारीक चिरलेले टोमॅटो ॲड करते. टोमॅटो मस्त सॉफ्ट होऊ द्यायचा आणि मग बाकीचे व्हेजिटेबल्स आपण ॲड करूया. तर आपला टोमॅटो देखील मस्त सॉफ्ट झालेला आहे. आता बाकीचे सगळे व्हेजिटेबल्स आपण ॲड करून घेऊया. इथे मी एक बटाटा ॲड करते, बारीक चिरलेला फ्लॉवर, हिरवे वाटाणे. आता थंडीचा सीझन आला म्हटल्यावर बाजारात हिरवे वाटाणे भरपूर येतात. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर या भाज्या देखील मस्त तीन चार मिनटं मी शिजवलेत तेलामध्ये, सॉफ्ट झाले थोड्याशा. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. इथे मी आमचा घरगुती मसाला ॲड करते, एक चमचा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ ॲड करायचे आपल्याला इथे. ह्याच्यात मी थोडीशी कसुरी मेथी देखील टाकणार आहे, मस्त टेस्ट येते कसुरी मेथीने. आणि माझ्याकडे इथे पुलाव मसाला आहे, तो देखील मी अर्धा चमचा ॲड करणार आहे. आणि मस्त व्यवस्थित मिक्स करून घेऊया ह्याला.
ह्याच्यात मी ना दोन चमचे दही देखील ॲड करणार आहे, मस्त टेस्ट येते दह्याने. आणि मिक्स करून घेऊया आता हे. आहा मंडळी, बघू शकता काय कलर आलाय अप्रतिम, बघा ना. हे बघा, बघू शकता तुम्ही भाज्यांच्या चारी बाजूने मस्त तेल सुटलेलं आहे. आता जे आपण तांदूळ भिजत ठेवलेले ना त्याच्यातलं पाणी काढून ते तांदूळ ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे मस्त आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला, अगदी हलक्या हाताने. हा, आणि मी इथे आता एक वाटी तांदूळ घेतलेले ना, तर मी इथे दोन वाटी पाणी ॲड करणार आहे. म्हणजे जेवढे तांदूळ त्याच्या डबल पाणी आपल्याला ॲड करायचं आहे इथे. कोथिंबीर टाकूया मस्त भरभरून अशी आणि कुकरचं झाकण काढून दोन शिट्ट्या काढून घेऊया आपण. तर मंडळी, मस्त आपला व्हेज पुलाव रेडी आहे. तोही अगदी कमी वेळात, तर दहा ते पंधरा मिनिटात होऊन जातो. आणि व्हेज पुलाव आपण आज कुकरमध्ये केलेला आहे, जास्त टाईम कन्झ्युमिंग पण नाही आहे. आणि बघू शकता भात मस्त एकदम सुटसुटीत झालेला आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा घरी. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला अजून अशा कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील त्या देखील मला कमेंट करून कळवा. मी नक्की बनवायचा प्रयत्न करेन, प्रयत्न नाही नक्की बनवेन. <laughs> आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहीन मी अशाच नवनवीन रेसिपींसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.